मंडळी, तुम्ही जिकडे बघणार तिकडे तुम्हाला फक्त Ajmera fashion, Ajmera fashion, Ajmera fashion, Ajmera फॅशनचेच product असणार आहे. या साईडला तुम्ही बघू शकता अजमेरा फॅशन. म्हणजे नेमकं आजच्या व्हिडिओमध्ये काय घेऊन आली मॅडम, नुसतं अजमेरा फॅशनच सांगते का? नाही, आजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी खास आणि धमाकेदार कलेक्शन आहे, थोडं इंटरेस्टिंग आहे. जर तुम्ही व्यवसाय करण्याचं म्हणजे मनात प्रश्न आला असेल की व्यवसाय करू शकतो का, ऑफकोर्स तुम्ही व्यवसाय करू शकता. आणि मी तरी सांगते, जर हा व्हिडिओ जर तुम्ही बघितला ना तर नक्की तुमच्या मनातली जी उत्सुकता आहे ना ती जागृत होणार आहे की नक्कीच आपण व्यवसाय करू शकतो, ते पण कपड्याचा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये काय मी तुम्हाला प्रॉडक्ट आणले तेच आपण बघूया. तर तुम्ही कपड्याचा व्यवसाय करू शकता. तर तुम्हाला खास प्रॉडक्ट मी सांगणार होती की मेन्स वेअरचं कलेक्शन, साड्या साड्या साड्या, ड्रेसेस ड्रेसेस हेच ठेवत असतात, पण आपण थोडं मेन्स वेअरचं पण कलेक्शन ठेवलं किंवा मेन्स वेअरच्या कलेक्शन पासून जर सुरुवात केली तर खरंच बेस्ट आहे. या साईडला बघा प्लेन शर्ट आहे, पण खूपच सुंदर आहे, क्वालिटी पण बेस्ट आहे बरं का. याच्यात तुम्हाला वेगवेगळ्या सायझेस मिळणार आहे. जर चेक्स पॅटर्न मध्ये हवा असेल शर्ट तर चेक्स पॅटर्न मध्ये सुद्धा तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. इथे या साईडला तुम्हाला दाखवते, इथे हँगिंग पण करून ठेवलेले आहे, म्हणजे सॅम्पल्स आहेत, याच्यातून तुम्ही चूज करू शकता. तर तुम्हाला बल्क दिले जातं, जसं याच्यामध्ये 8 पीस असतात, 10 पीस असतात वाटतं. या पद्धतीने पूर्ण सेट वाईज आपल्याला कलेक्शन घ्यावं लागतं. Black and white colour combination मध्ये आहे, क्वालिटी बेस्ट आहे बरं का. सगळ्या गोष्टींमध्ये एकदम तुम्हाला समाधानी असू शकता तुम्ही, असू शकता काय असतातच, बरेच कस्टमर येतात, बरेच कस्टमर मग खूप दिवसापासून अजमेरा फॅशन सोबत जुडलेला आहे, तुम्ही सुद्धा जुडू शकता, कारण एवढे सुंदर प्रीमियम क्वालिटी मध्ये तुम्हाला सगळे प्रॉडक्ट मिळत असतात. या साईडला दाखवते मी तुम्हाला टी शर्ट पॅटर्न आहे, हे बघा. मेन्स वेअरची जे स्टार्टिंग आहे मंडळी 176 पासून स्टार्टिंग होणार आहे. तर तुम्हाला असे वेगवेगळे टी शर्ट मध्ये पॅटर्न्स मिळतात. गोल गळ्याचं हवं असेल किंवा तुम्हाला कॉलर पॅटर्न हवं असेल तरी तुम्ही इथून परचेस करू शकता. अट एवढीच आहे की आपल्याला बल्क वाईज घ्यायचे, फॅन्सी टू फॅन्सी आणि सिम्पल टू सिम्पल तुम्हाला कलेक्शन या ठिकाणी मिळत असतात. म्हणजे 4, 6, 8 सेट असतं त्या पद्धती. बघा या साईडला सुद्धा अजमेरा फॅशनच तुम्हाला दिसणार आहे, कारण इथे होलसेल मध्ये सगळ्या गोष्टी डील केल्या जातात. जर तुम्हाला मेन्सवेअर हवं असेल, किड्सवेअर हवं असेल किंवा तुम्हाला वुमेन्स वेअर मध्ये साड्यांचं कलेक्शन हवं असेल तरी तुम्ही ते सगळे कलेक्शन घेऊ शकता. इथे सुद्धा हँगिंग केलेले आहेत, हे बघा. या पद्धतीने तुम्हाला टी शर्ट पॅटर्न्स मध्ये सुद्धा वेगवेगळे पॅटर्न इथे बघायला मिळणार आहे. अगदी सुंदर सिंपल सोबर. आता बरेच लोक, बरेच मुलं स्पेसिफिक एकच आयटम ठेवतात, म्हणजे की एकच प्रोडक्ट ठेवतात, ते म्हणजे की मेन्सवेअर मध्ये फक्त टी शर्ट असेल किंवा जीन्स असेल किंवा जीन्स मध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत. तर मग तुम्हाला त्या पद्धतीने सुद्धा इथे आल्यानंतर समजवलं जातं की तुम्ही जीन्स ठेवा, पण जीन्स मध्ये पण सायझेस मेंटेन करा, क्वालिटी मेंटेन करा, ह्या सगळ्या गोष्टींचं तुम्हाला नॉलेज दिले जातं. आणि सर्वात मेन म्हणजे बरेच महाराष्ट्रीयन लोक जेव्हा इथे येतात त्यांना माहिती नसतं की नेमका व्यवसाय कसा स्टार्ट करू शकतो, व्यवसायात आम्ही गुंतवणूक किती करू शकतो किंवा व्यवसाय स्टार्ट झालेला आहे मॅडम पण नेमकं कस्टमर सोबत डील कसं करू शकतो, कस्टमर सोबत बोलू कसं शकतो, ह्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला इथे आल्यानंतर मिळत असतं. थोडा मी तुम्हाला जीन्स जे आहे, जीन्स किंवा आपण पॅन्ट मध्ये पण कलेक्शन बघूया. म्हणजे पॅन्टचं जे बॉटमचं कलेक्शन आहे मेन्स मध्ये, तर तुम्हाला इथे हे सुद्धा कलेक्शन मिळणार आहे. ऍक्च्युली इथे कस्टमर चालू आहे ऑफलाईन, तर तुम्ही ऑफलाईन सुद्धा येऊ शकता. बेस्ट आहे ऑफलाईन आल्यानंतर. आणि नेक्स्ट आपण ऑर्डर जेव्हा पण करू तेव्हा आपण ऑनलाईन केली तरी चालणार आहे. पुढचं तुम्ही बघा, म्हणजे फर्स्ट मी तुम्हाला पॅन्टचं कलेक्शन दाखवते. खूप सुंदर आहे, प्लेन आहे, क्वालिटी बेस्ट आहे. तुम्हाला पॉकेट, चेन आणि बटन सोबत तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. वेगवेगळे कलेक्शन तुम्हाला याच्यामध्ये पॅन्ट मध्ये मिळणार आहे. इथे सॅम्पल म्हणून सुद्धा इथे सगळे काढून ठेवलेले आहे की वन बाय वन कस्टमरला रेंज वाईज, क्वालिटी वाईज सगळे कलेक्शन दाखवले जातात. बघा, रेंज वाईज, क्वालिटी वाईज त्यांनी सुद्धा मेंटेन करून ठेवले. मेन्स वेअरची स्टार्टिंग असणार आहे 176. चला अजून थोडं आपण फॅन्सी, म्हणजे आता गुढीपाडवा येत आहे तर आपल्याला गुढीपाडव्यामध्ये बायका पैठणी घालतील, तर मग मेन्स लोकांसाठी काहीतरी कलेक्शन हवं की नाही. मेन्स लोकांसाठी असणार आहे कुर्ता. कुर्त्यामध्ये पण खूप सारे इथे सॅम्पल्स लावले बघू शकता. या पद्धतीने तुम्हाला सॅम्पल्स इथे आल्यानंतर दाखवले जातात. मल्टी कलर मध्ये आहे, खूप सुंदर आहे. सिक्वेन्स मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला सगळ्या वेगवेगळ्या सायझेस मिळणार आहे. या पद्धतीने तुम्हाला पॅटर्न, डिझाईन सगळे वेगवेगळे मिळणार आहे. मेन्सचं कलेक्शन पण थोडं ठेवा. बऱ्याच महिलांनी साड्या साड्या ठेवल्या असेल, पण थोडं मेन्सचं कलेक्शन ठेवलं तर बेस्ट आहे. एखादा मनुष्य आपल्या दुकानात आला तर त्यांनी सांगितलं की आम्हाला टी शर्ट हवा आहे किंवा कुर्ता हवाय किंवा जीन्स हवी, तर तुमच्याकडे असलं तर तुम्ही दाखवणार आणि नसलं तर मग म्हणणार आणतो आम्ही पुढच्या वेळेस, पुढच्या वेळेस ऑर्डर करतो, 8 दिवसाने येणार आहे. मग हे सांगण्यापेक्षा बरंच आहे ना, तुम्ही स्टॉक मेंटेन करून ठेवा, व्हरायटीज मेंटेन करून ठेवा, रेंज मेंटेन करून ठेवा. त्याच्याने तुमचं कस्टमर एकदम म्हणतो ना की खरंच आपण शब्दाला मान देतो, त्याच पद्धतीने तुमचा कस्टमर सुद्धा शब्दाला मान देईल आणि तुम्ही सुद्धा असे व्हरायटीज ठेवू शकता. नक्कीच हे जे सगळे कलेक्शन आज थोडेसे सॅम्पल्स म्हणून मी तुम्हाला दाखवले होते, ते आवडले असेल, व्हिडिओही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्वात मेन म्हणजे आपल्या एक मराठी चॅनल पण आहे व्यवसाय मराठी म्हणून, त्या पेजला पण नक्की तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.